बारामती नगरपरिषद निवडणूक प्रचार सांगतेनिमित्त उद्या अजितदादांची सभा. बारामती नगरपरिषद निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक २ डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर उद्या रविवार दिनांक ३० नोव्हेंबर रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सांगता सभा पार पडणार आहे. शहरातील शारदा प्रांगणात ही सभा होणार आहे. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून नगराध्यक्षपदासह ४२ उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी ८ उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. उर्वरित ३४ जागांसाठी ही निवडणूक होत आहे. त्यापैकी प्रभाग क्रमांक १३ ब आणि १७ अ या दोन जागांवरील निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे दिनांक २ डिसेंबर रोजी ३२ जागांसाठीच मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामध्ये राष्ट्रवादीसह भाजप, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अपक्ष उमेदवार नशीब आजमावत आहेत. बारामती नगर परिषदेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एकहाती सत्ता राहिली आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीत त्यांनी विरोधकांनाही आपल्यासोबत घेतले आहे. त्यामुळे या निवडणुकीत राष्ट्रवादीचं पारडं जड असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र काही प्रभागात असं चित्र आहे. त्यामुळे उद्या होत असलेल्या सांगता सभेत अजितदादा काय बोलतात याकडे लक्ष लागलं आहे. बारामती नगर परिषदेसमोरील शारदा प्रांगणामध्ये उद्या संध्याकाळी 6:30 वाजता ही सभा होणार आहे. या सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.